नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देतोय chandrapur मधील Bhadravati तालुक्यामधील असलेल्या ग्रामोद्योग संस्थेला. ग्रामोद्योग संघ या नावाने ओळखल्या जाणाऱ्या एक आगळ्या वेगळ्या संस्थेला, जे भारतातल्या मातीशी नातं सांगणारे एक अद्वितीय संस्थान आहे. 3 सप्टेंबर 1955 रोजी श्री एस कृष्णमूर्ती मरमरा आणि श्री R. K. Parikh, IAS माजी मंत्री यांच्या सहकार्याने या संस्थेची स्थापना झाली. हे केंद्र महात्मा गांधी, विनोबा भावे आणि डॉक्टर जे. सी. कुमारप्पा यांच्या विचारसरणीवर आधारित आहे. श्री कृष्णमूर्ती मरमरा हे पारंपरिक मुद्रा शिल्पकलेचे विकास करण्यासाठी भद्रावतीला आले होते. इथली लाल माती आणि मुबलक पाण्यामुळे त्यांनी इथे कार्य सुरू केले. ग्रामोद्योग संघ हे देशातील मोजक्या मातीच्या भांड्यापासून प्रशिक्षण केंद्रापैकी एक आहे. इथे तुम्हाला मातीपासून तयार केलेल्या कलात्मक आणि उपयोगी वस्तू प्रत्यक्ष पाहायला मिळतात, ज्या भारतातच नव्हे तर जगभरात पोहोचवल्या जातात. इथे तुम्हाला मोठ्या छोट्या मातीच्या मूर्ती, सुंदर कलाकृती आणि विविध आकारातील उपयोगी वस्तू पाहायला मिळतील. सगळं काही या मातीतून साकारलं आहे. भद्रावतीमध्ये कधी आला तर इथे एकदा नक्की भेट द्या. कदाचित तुम्हाला इथल्या मातीपासून बनलेली कलाकृती इतकी आवडतील की तुम्ही त्यातली एखादी वस्तू तरी तुमच्या घरी न्याल. अशाच प्रेरणादायी ठिकाणासाठी लोकल स्टारला फॉलो करा, शेअर करा आणि माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की ठेवा.